नमस्कार. संकर्षणच्या घरात संकर्षणचा मुलगा ओजस हा त्याच्या आजीबरोबर एका खोलीमध्ये झोपत असतो आणि भूमी संकर्षणच्या विरुद्ध झोपत असते. म्हणजे संकर्षण ज्या रूममध्ये असतो तिथे नाही तर दुसऱ्या रूममध्ये भूमी झोपत असते. आता रात्रीची वेळ असते. संकर्षण मध्येच उठतो आणि थेट तो भूमीच्या रूममध्ये येतो. भूमी जागीच असते. भूमी पाहते संकर्षण रात्री रूममध्ये आला आहे. लगेचच आता भूमी म्हणत असते, काय झाले संकर्षण? त्यावर संकर्षण म्हणत असतो, मला झोपच येत नाहीये, म्हटलं तुझ्याबरोबर इथे. त्यावर भूमी म्हणत असते, काय इथे? त्यावर आता संकर्षण म्हणत असतो, अगं मी इथे पण झोपू शकतो ना? त्यावर भूमी म्हणत असते, हो तुम्ही इथे झोपू शकता. तुम्ही जर इथे झोपणार असाल ना तर मी बाहेरच्या खोलीत जाऊन झोपेन. हे वाक्य ऐकल्यावर संकर्षण म्हणत असतो, अगं काय चालवलेस भूमी तू? तू विसरतेस का आपण दोघं नवरा बायको आहोत, एकच बेडरूम एकच बेड आपण शेअर करू शकतो. त्यावर आता भूमी म्हणत असते, नाही हा संकर्षण, असा विचार देखील मनात आणायचा नाही. माझ्या आकाशशिवाय मी एकच बेडरूम आणि एकच बेड कधीच कोणाबरोबर शेअर करत नाही. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट संकर्षण म्हणत असतो, इथे आकाशचं नाव घ्यायचं नाही. तुला किती वेळा सांगितलंय मला आकाशचं नाव घेतलेलं चालत नाही. त्यावर आता भूमी म्हणत असते, संकर्षण अशा प्रकारची जबरदस्ती माझ्यावर करायची नाही. मी फक्त माझ्या आकाशचीच आहे आणि आकाशचीच राहणार, कारण त्याच्यामध्ये जी क्वालिटी आहे ना ती क्वालिटी मला इतर कोणात दिसतच नाही. त्याचं प्रेमळ वागणं, त्याचं प्रेमळ बोलणं, त्याचं प्रेमळ पाहणं, आ हा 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 हा. त्यावर मात्र संकर्षण म्हणत असतो, जरा जास्तच ना करतेस तू, लक्षात ठेव. आणि तेवढ्यात आपण पाहतोय आता संकर्षणने थेट आतून बेडरूमचा दरवाजा लावून घेतलेला असतो. भूमी म्हणत असते, संकर्षण दार उघड, तू अशा प्रकारे दाराला कडी लावू शकत नाही. आणि तेवढ्यात आपण पाहतोय संकर्षण हळूहळू भूमीच्या जवळ येत असतो. भूमी म्हणत असते, संकर्षण लांब हा लांब, माझ्याजवळ यायचं नाही. आता संकर्षण जरा जास्तच जवळ आलेला असतो. तेवढ्यात आता भूमीने जोरात ओरडल्यामुळे इथे संकर्षणच्या सासूला आवाज गेलेला असतो. ती लगेचच धावत आता भूमीच्या बेडरूमजवळ येते. ती पाहते आतून कुणीतरी दार लावलं आहे. ती लगेचच दार ठोठावू लागते आणि बोलत असते, काय गं भूमी, काय झालंय? त्यावर आता थेट संकर्षण स्वतःशी बोलत असतो, या सासूला पण ना नको तिथे उचापत्या करायची घाणेरडी सवय लागली आहे, गप गुमान झोपायचं. आणि अशातच आता संकर्षण बोलू लागतो, सासूबाई झोपा तुम्ही, तुमची काहीच गरज नाही आहे. आणि अशातच आता संकर्षण भूमीच्या बेडरूममध्ये आहे हे जेव्हा संकर्षणच्या सासूला कळतं त्यावर संकर्षणची सासू म्हणत असते, संकर्षण, काय चालवलेस तू हे? तू अशा प्रकारे भूमीच्या बेडरूममध्ये नाही जाऊ शकत. तू विसरतोयस का, भूमी आकाशची बायको आहे. ती फक्त या घरात ओजसची काळजी घेण्यासाठी आली आहे. पुढच्या 5 मिनिटात जर तू बेडरूममधून बाहेर नाही आलास ना तर मी पोलिसांना फोन करीन. त्यावर आता झक मारून संकर्षणला बेडरूमच्या बाहेर यावं लागतं आणि संकर्षण त्याच्या सासूला म्हणत असतो, सासूबाई जरा जास्तच करायला लागलात असं वाटत नाही का तुम्हाला? तुम्ही पण या घरातून गेलात तरी चालेल, तुमची मुलगी आता या घरात राहत नाही. त्यावर आता संकर्षणची सासू म्हणत असते, मुलगी राहत नसली ना तरी माझ्या मुलीचंच घर आहे, विसरतोयस का तू? त्यावर संकर्षण म्हणत असतो, गेली मुलगी ना मग घरही गेलं, त्यामुळे आता इथे तुमचं काहीच नाहीये. त्यावर आता संकर्षणची सासू म्हणत असते, जास्त माज करशील ना तर या घराबाहेर काढी ना. आणि तेवढ्यात संकर्षण गप गुमान आपल्या बेडरूममध्ये जातो. इकडे आपण पाहतोय आता भूमी थोडंफार रडत असते. संकर्षणची सासू त्याला मिठी मारते आणि म्हणत असते, नको रडूस, या घरात तुझ्याबरोबर प्रेमाने बोलण्यासाठी मी आहे, मी घेईन तुला समजून, या घरातील विकृत माणसापासून तुझं संरक्षण करीन मी. आणि अशातच आता थेट भूमी संकर्षणच्या सासूच्या रूममध्ये झोपलेली असते. दुसरा दिवस उजाडलेला असतो. इकडे रागिणीला आकाश म्हणत असतो, आत्या काय चाललंय, माझ्या आयुष्यात कधी सुख येणार आहे की नाही? त्यावर आता थेट रागिणी म्हणत असते, आकाश मला तर वाटतंय तू आता जास्त काळ भूमीचा विचार करू नको, कारण ती तुझा विचार करत नाही. तिने जर तुझा विचार केला असता ना तर निश्चितच ती त्या संकर्षणबरोबर त्याच्या घरी राहायला गेली नसते. त्यावर आकाश म्हणत असतो, कधी कधी मला असं वाटतं मी खूपच जास्त भूमीचा विचार करतोय, तो नको करायला. त्यावर आता रागिणी म्हणत असते, अगदी बरोबर बोलतोयस तू, मलाही तेच म्हणायचं आहे. मग काय करायचं ठरवलंयस तू? भूमीला सोडचिठ्ठी दे कायमची. त्यावर आकाश म्हणत असतो, नाही हा नाही आत्या, असा विचार मनात येत नाहीये, फक्त मला भूमीची काळजी वाटते. त्यावर रागिणी म्हणत असते, कसली काळजी? त्यावर आता आकाश म्हणत असतो, संकर्षण तिच्याबरोबर वाईट तर वागत नसेल ना, तिच्या तिकडे असण्याचा फायदा तर घेत नसेल ना? त्यावर आता रागिणी म्हणत असते, आकाश एवढा पण कसा विचार करतोयस तू? आता ते दोघं नवरा बायको एकाच खोलीत. त्यावर आता आकाश म्हणत असतो, आत्या ते दोघं नवरा बायको नाही आहेत. त्यावर आता रागिणी म्हणत असते, हो हो चिडतोयस काय? अशातच आता आकाश म्हणत असतो, मी आत्ताच्या आत्ता तिकडे चाललोय. आणि आकाश संकर्षणकडे जायला निघालेला असतो. इकडे रागिणी स्वतःशी बोलत असते, जा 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 तिकडे, तूही तिकडे जा, नको येऊस इकडे, मी बघते तुझ्या ह्या प्रॉपर्टीचं काय करायचं. आणि अशातच आता थेट संकर्षण घरी असताना आकाश तिथे पोचतो आणि लगेचच आता संकर्षण म्हणत असतो, काय रे आकाश, काय धर्मशाळा चालू केली का मी? उठ सूट इकडे तडमडतोयस ते. त्यावर आकाश म्हणत असतो, संकर्षण माझ्या डोक्याला शॉट देऊ नको हा. माझ्या बायकोला घेऊन तू इकडे आलायस ना, मग अशा पद्धतीने बोलशील ना वाट लावेन तुझी. त्यावर संकर्षण म्हणत असतो, अरे ठोंब्या, एवढं सोपं वाटतंय तुला? संकर्षण आहे मी, संकर्षण अधिकारी. मोठ्या मोठ्यांना पाणी पाजलंय मी. तू तर माझ्यासमोर बच्चा आहेस. त्यावर आता आकाश म्हणत असतो, अरे मूर्ती लहान कीर्तिमान काय ऐकलेस की नाही? तुझ्या डोक्यावर बसून मीरा वाटेन, तुला कळणार पण नाही. त्यावर आता संकर्षणला चांगलंच कळून चुकलेलं असतं, आकाशच्या नादी लागण्यात काहीच अर्थ नाहीये. तो शब्दांचा खेळ करून समोरच्याला गार करतो. त्यावर लगेचच तिथे भूमी आलेली असते. भूमी म्हणत असते, आकाश केव्हा आलास तू? मी कधीपासून तुझी वाट बघत होते. त्यावर संकर्षण म्हणत असतो, म्हणजे भूमी, आकाशला तू बोलवलंयस? त्यावर आता भूमी म्हणत असते, हो बोलवावं लागलं. कालच्या प्रकारानंतर मला आकाशपासून काहीच लपवायचं नाहीये आणि तुझ्याकडनं मला धोका आहे. त्यावर आता संकर्षणला आकाश म्हणत असतो, तुला शेवटची वॉर्निंग देतो हा, जर माझ्या भूमीच्या जवळ येण्याचा प्रयत्न केलास ना तर मी तुला तुझ्या माणसांपासून लांब करीन आणि त्यात तुझा मुलगा देखील असेल. हे वाक्य ऐकल्यावर संकर्षण चांगलाच गार पडतो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, हा जो आकाश आहे याने लवकरात लवकर संकर्षणला त्याची अक्कल ठिकाणावर आणून आपल्या बायकोला म्हणजेच भूमीला कायमस्वरूपी महाजनांकडे म्हणजेच स्वतःच्या घरात नेलं पाहिजे की नाही? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.